नमस्कार मंडळी, मी तुमचं स्वागत करतो उज्जैन नगरीच्या ब्लॉगमध्ये. गाईज, आज आपण चाललो आहे गाईज उज्जैनला चाललो आहे. सावऱ्या सेटचा ब्लॉग एंड केला आणि उज्जैनचा ब्लॉग चालू केला गाईज. सकाळचा व्ह्यू एन्जॉय करत करत गाईज आम्ही चाललो होतो रेल्वे स्टेशनला. चित्तोडगडवरून उज्जैनची ट्रेन पकडायची होती गाईज आणि घाई इतकी होती की मग डायरेक्ट तुम्हाला माहिती पूर्ण ट्रिपमध्ये घाईघाईमध्येच झालेली आहे. ट्रेन धरली गाईज आणि ट्रेन काय मग आम्हाला 2 तास 2 तास मॅक्झिमम 2 का 3 तास लागणार होते आम्हाला सोडणार होती गाईज. मग ट्रेनचा व्ह्यू एन्जॉय करत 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 गाईज आम्ही पोचणार होतो आता उज्जैन नगरीला. बघा गाईज, केवढी स्लो चालत होती ट्रेन, एकदम स्लो चालत होती. निघते का जाते काय समजत नव्हतं गाईज. आणि मी रात्रंदिवस झोपला नव्हता, तर मी चांगली झोप घेतली. म्हणजे मी ब्लॉग जास्त काढलाच नाही आहे, एकदम झोप घेतली पहिले ट्रेनमध्येच आणि मग त्याच्यानंतर ब्लॉग काढायला घेतलं. तर ट्रेन कुठं थांबत होती, तर मग घेतला भाऊ छोटासा व्ह्यू घेतला. चला ब्लॉग काढला मस्त, बघू आता पुढं काय होतं. चला. हे गाईज, आम्ही उज्जैनच्या रेल्वे स्टेशनला पोहोचलोय. आता याच्या पुढं काय रूट आहे सांगतो मी तुम्हाला. चला गाईज, उज्जैन रेल्वे स्टेशन बघा. आता कुठं जायचं बघू. चलो फाइनली उज्जैन के रेलवे स्टेशन पे पहुंच चुके हैं गाइस. देखो आपने, तुम्हाला वाटत असेल बोर नाही होत का रे वो. हे बघा उज्जैन रेल्वे का मंडळी. गाईज, रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघालो आणि रिक्षा धरली गाईज. पहिले तर रिक्षा धरायची होती, रिक्षा वगैरे पकडली गाईज. त्याच्यानंतर त्याने आम्हाला सोडलं परफेक्ट मंदिराच्या बाहेर, गेटाच्या बाहेर सोडलं. मी विचारमध्ये पडला मंदिर आहे तर कुठं आहे, इकडे का तिकडे का. फर्स्ट टाईम जात होतो मंदिरात. पोचला मंदिराच्या गेटाजवळ, मध्ये जात होतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंदिराचा एंट्रीचा व्ह्यू बघू शकता गाईज. इथं साईडला बघा, साईडला मस्त मूर्ती वगैरे आहे, बसेस अवेलेबल, छोटेसे ते टॅक्सी असतात ते केलेलं आहे VIP लोकांसाठी. इथून बघू शकता महाकाल, उज्जैन महाकाल जे पिंडीवर अभिषेक केला जातो, ते सजावट केली जाते ते तिथं होती. त्याच्यानंतर मोठी इथं विशालकाय महादेवाची मूर्ती आहे, ती बघू शकता गाईज तुम्ही. आणि इथं मूर्त्या पण मूर्त्या वेगवेगळ्या म्हणजे डिझाईन केलेल्या आहे. मी फर्स्ट टाईम बघत होतो या मूर्त्या, खूप रील्स बघितल्या होत्या या मूर्त्या, डोळ्याने फर्स्ट टाईम बघत होतो. खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या होत्या आणि खूप युनिक मूर्त्या होत्या. आणि तिथं स्क्रीनवर चालू होतं उज्जैन महाकालाचा अभिषेक.
अभिषेक चालू होतं महादेवाचं. मग गाईज काय व्ह्यूचा एन्जॉय करत करत जात होतो आम्ही पुढं. तिथं पण ती बघा, ती मूर्ती केवढी युनिक आहे, डायरेक्ट बॅलन्सिंग मूर्ती होती ती. मी थोड्या वेळात गेलो होतो ना, बॅलन्सिंग मूर्ती होती गाईज ती. मग त्याच्यानंतर ये बघा, हे साईड साईडला पोल दिले एक, हे पण खूप भारी वाटत होते, खूप छान वाटत होते गाईज. मग काय गाईज, आम्ही आता चाललो होतो लॉकरमध्ये आमचे बॅग्स, फोन वगैरे. आणि तुम्हाला एक सांगतो गाईज, तुम्ही उज्जैनला कधी जाशाल ना, तुम्ही मंदिरातला व्ह्यू, मंदिरातली मूर्तीचा व्ह्यू काढू शकत नाही गाईज, का लॉकरमध्ये तुमचा फोन ठेवावा लागतो. मग काय गाईज, मंदिरात जायच्या आम्ही दर्शन वगैरे केलं, सगळं मस्त झालं आहे. मग त्याच्यानंतर आम्ही आता चाललो होतो जेवणासाठी गाईज, जेवणासाठी जात होतो. मस्त गाईज बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत करत बघा, तिथं ते चप्पल वगैरे ठेवले, तर चप्पल वगैरे घेतले. चप्पल पण तिथं स्टँड आहे गाईज, तिथून चप्पल स्टँडवर चप्पल वगैरे ठेवायचं, मस्त, काही विषयच नाही डायरेक्ट. मग ठेवलं गाईज. मग त्याच्यानंतर चाललो होतो आपण मस्त आता जेवणासाठी. आणि इथं माझ्या भाऊला काढायचे ते 2-3 फोटोज वगैरे गाईज, काय काढायला लागले होते. आणि तुम्हाला तुमचा भाऊ तर तुम्हाला माहिती आहे, 2 दिवसाची झोप नाही काय नाही, पुरा डोळ्याची केस बघा, केस कसे झाले मॅगी सारखे.
मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल जेवणाच्या वेळेस कधीच हलगर्जीपणा करत नाही गाईज. केला ऑर्डर आणि डायरेक्ट जेवण असं फुल केलं बाई, डायरेक्ट तुम्हाला ताटला पुरा खाली खाली वाटत असेल, एकदम खतरनाक जेवण झालं होतं. आणि मग निघालो होतो गाईज आम्ही उज्जैन नगरी फिरण्यासाठी. आता का जेवण एकदम मस्त झालं होतं. मग काय गाईज, हळूहळू हळूहळू जात होते आम्ही आता फिरण्यासाठी. चला.
गाईज मस्त जेवण वगैरे झाल्यानंतर बाबांच्या मूर्तीजवळ आलो गाईज. का फोटो काढायचं होतं मला, 2-3 फोटोसुद्धा काढायचे होते आणि दादाला व्हिडिओ वगैरे काढायचे होते गाईज. फोटो सेशन तर होणारच होतं, सगळ्या प्लेसवर झालं, या प्लेसवर कसं काय नाही होणार गाईज. मस्त मजा मारली गाईज उज्जैनची गाईज. मूर्ती एवढा मोठा मोठा होता गाईज, मी एवढूसा दिसत होता, छोटूसा दिसत होता गाईज तिकडं. व्ह्यू इतका भारी भारी होता गाईज. मग आम्हाला घ्यायचे होते बॅग्स, का आम्हाला जायचं होतं रिटर्न जळगावला गाईज. रिटर्न जळगावला जायचं होतं. घरच्यांचे पण फोन खूप येत होते आणि काम गिम सगळे बंद पडले होते गाईज. लिटरली आम्हाला लवकरच जळगावला जायचं होतं. मग काय गाईज, आम्ही उज्जैनच्या बॅक साईडला गेट आहे तिथून जात होतो आणि मग तितक्या मूर्त्या होत्या तितक्यासुद्धा कवर करत होतो आम्ही, आता कवर करत होतो. मग काहीच निघालो आता आणि पोलचा एन्जॉय करत करत गाईज मजा आहे. ये रात्री कधी पोल, मी रात्री कधी आलो असतो ना उज्जैनला, तर हे पोल ना गाईज खूप भारी वाटले असतं मला, नाही सगळ्यांना भारी वाटले असतं गाईज. मूर्त्यांचा एन्जॉय करत एकदम भारी बॅलन्सिंग मूर्त्या होत्या, बॅलन्सिंग मूर्त्या होत्या गाईज, खूप भारी भारी मूर्त्या होत्या, बघण्यासारख्या होत्या. आणि गाईज जय श्रीराम गाईज. आपल्याला जाता जाता लागलं होतं बाबाजींचं दर्शन, मस्त जय श्रीराम. हनुमान दादांचं दर्शन लागलं, आशीर्वाद राहू द्या आता आमच्या मागे. आणि आपल्या बाप्पांचं दर्शन खूप भारी लागलं होतं आम्हाला, सुखरूप घरी पोचू दे बाप्पा. गाईज, मी बाप्पांना खूप मानतो गाईज. बाप्पा माझे सपोर्ट सिस्टम आहे गाईज. लोकांचे सपोर्ट सिस्टम दुसरं राहता, माझे बाप्पा आहे सपोर्ट सिस्टम. आणि गाईज, इथं मूर्त्या एवढ्या भारी भारी होत्या गाईज, एवढ्या भारी भारी होत्या मूर्त्या, बघण्यासारख्या होत्या गाईज. युनिक मूर्त्या आणि एकदम वेगळ्या मूर्त्या होत्या. आणि गाईज, इथं बॅक साईडला तुम्ही आले तर आपल्याला मंदिराचं कळस दिसतं. कळस एकदम भारी वाटत होतं. फोटो वगैरे तुम्ही काढू शकता, बेस्ट अँड बेस्ट फोटो निघता भारी. इथं लोक बघू शकता, खूप गर्दी होती. आणि गाईज, आम्हाला आता घ्यायचे होते आमच्या छोट्याशा परीसाठी खेळणे घ्यायचे होते गाईज, छोट्याशा परीसाठी खेळणे घ्यायचे होते. मग काय गाईज, खेळणं बघत होतं, कोणाला कोणतं आवडत होतं, कोणाला कोणतं आवडत नव्हतं गाईज. मग काय आवडलंच नाही गाईज. मग आम्हाला जाता जाता एक स्टॉलवर गाईज, तिथं छोट्या छोट्या कार्स असताना ते एकदम भारी भारी कार्स दिसल्या गाईज. एकदम भारी भारी कार्स होत्या, रेअर कार होत्या. लाईक ते कार पण काय आमची दीदी खेळणार नाही का, छोटीशी आहे. मग काय गाईज, जाता जाता आपल्याला हत्ती महाराजांचं दर्शन झालं मस्त. आपण बाबांचं दर्शन करायला आलो, आपलं गणपती बाप्पांचं पण दर्शन आलं, हनुमान बाबांचं पण दर्शन आलं, मस्त दर्शन झालं गाईज हनुमान दादांचं पण. आणि आपल्याला आता लागलो होतं हत्ती दादा. हत्ती बघितला गाईज, खूप 3-4 वर्षानंतर हत्ती बघितला मी आज. हत्ती वगैरे बघितल्यानंतर खूप एन्जॉय केला गाईज. आणि तिथून आम्ही मग पकडली guys Khandwa, direct to direct Khandwa जाण्यासाठी बस. खंडवा जाण्यासाठी बस धरली गाईज आम्ही. आम्हाला लिटरली लागणार होते 3 तास. आम्हाला खंडवाला बस पकडण्याच्या पहिले आम्हाला एक बस पकडायची होती गाईज, ते काय आठवत नाही आहे. खंडवानंतर गाईज इंदोर लागला आम्हाला, इंदोर जंक्शन. तिथून गाईज मग आम्हाला आता जायचं होतं जळगावला गाईज. खंडवा बस पकडली तर डायरेक्ट आम्हाला खंडवा रेल्वे स्टेशनला जायचं होतं. खंडवा रेल्वे स्टेशनवरून जळगावला जाण्यासाठी खूप बसेस अवेलेबल होत्यात. खंडवाला जाता जाता गाईज एवढी भारी घाट होती ती, दुपारी किंवा सकाळी आलो असतो एकदम भारी व्ह्यू भेटला असता. मस्त घाट होती गाईज. एन्जॉय करत करत मी निघालो होतो आता खंडवा स्टेशनला जाण्यासाठी. खंडवा स्टेशनला जायसाठी गाईज तुम्हाला पर पर्सन 200 रुपये लागतील खंडवाला जाण्यासाठी. आणि गाईज आमची बस थांबली होती एका ढाब्यावर फ्रेश वगैरे होण्यासाठी, चहा पाणी करण्यासाठी. मस्त कोणाला चहा प्यायची होती, चहा किंवा पाणी वगैरे फ्रेश होण्यासाठी मॅक्झिमम. आणि मग गाईज आम्ही स्टेशनला पोचल्यानंतर गाईज मी स्टेशनमधला व्ह्यू तर घेतला नाही का गाईज, घाईघाईमध्ये होतो खूप. आणि मग डायरेक्ट पोचलो आम्ही जळगावला गाईज. जळगावला पोचल्यानंतर आमचा पाऊस काय बंद पडत नाही गाईज. तुम्ही बघू शकता तुमच्या भाऊच्या चेहऱ्यावर स्माईल आलेली आहे थोडीशी, का आपण पोचलेलो जळगावला गाईज. मस्त जळगावचा एन्जॉय केला गाईज, मस्त एन्जॉय नाही आपलाच गाव आहे गाईज, एन्जॉय नाही केला. रिक्षा पकडली गाईज, मस्त घरी जात होतो. घरी जाता जाता पावसाचा एन्जॉय केला गाईज. आणि ब्लॉग आवडला असेल गाईज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye, tata, good night.
Good night guys. आणि गाईज अशाच सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा गाईज तुमच्या भाऊला. Bye bye, tata, good night. भेटू पुढच्या ब्लॉगला गाईज. जळगावची ब्लॉग जर्नी आता चालू झालेली. चला बाय बाय.